बाळासाहेब ठाकरे यांचा, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा, शिवसेना, शिवसेना.
माझं कुंकू माझा देश या घोषणांनी आज रत्नागिरी शहर दुमदुमून गेला. पहलगाम येथील भ्याड दहशतवादी हल्ल्यात पाकिस्तानचा हात असतानाही केंद्र सरकार त्याच पाकिस्तानसोबत क्रिकेट खेळण्यास परवानगी देत असल्याच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार महिला आघाडीने रत्नागिरी येथे जोरदार आंदोलन केले. भारताचा सैनिक अमर राहो, शहीदांचा अपमान चालणार नाही, पाकिस्तानशी क्रिकेट अजिबात नाही, शब्दाने नाही तर कृतीतून देशभक्ती दाखवा, पाकिस्तानशी नातं तोडा अशा घोषणांनी परिसर दुमदुमला. आंदोलनात सहभागी झालेल्या प्रत्येक महिलेनं माननीय पंतप्रधानांना कुंकू पाठवून माझं कुंकू माझा देश, हमारा सिंदूर हमारा देश ही जाणीव करून दिली. या आंदोलनातून केंद्र सरकारच्या दुटप्पी भूमिकेविरोधात महिलांचा संताप स्पष्टपणे व्यक्त झाला.
माझं नाव अ, सायली सुधीर पवार. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची शिवसैनिक आहे. अ, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना प्रथम नतमस्तक होते. आज आम्ही माझा देश माझं कुंकू हे जे आम्ही अ, ते सगळ्या महिलांच्या वतीने आम्ही ते करत आहोत आंदोलन. अ, पहलगाम हल्ल्यामध्ये आम अ, शूरवीर आमचे जे मारले गेले आणि त्या हल्ल्यामध्ये आमच्या ब- अनेक महिला आमच्या महिलांचं सौभाग्य गेलं. त्याच्या अनेक कुटुंब आमची अ, रस्त्यावर आली, अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली. आणि एवढं असूनही आज सरकारने जो निर्णय ग- घेतला पाकिस्तान आणि अ, भारत देश क्रिकेट मॅच खेळवण्याचा, त्याचा आम्ही निषेध करतो. कारण त्या पहलगाम हल्ल्या हल्ल्यामध्ये सव्वीस आमचे शूरवीर मारले गेले. एवढं असूनही सरकारने हा निर्णय घेणं हा खूप चुकीचं आहे. आणि त्या जे कुटुंब आमच्या भा- भारत देशातली उद्ध्वस्त झाले त्या कुटुंबासोबत आम्ही आहोत. हा आज आम्ही आज सर्व आहोत आणि आम्ही त्यांच्यावर आणि एक महिला म्हणून आमचं कर्तव्य आहे ते आम्ही करतोय. म्हणून आम्ही आजचा हा कार्यक्रम घेऊन त्या निर्णयाचा निषेध करतो.
ठाकरे पक्षाचा.
मी पूजा नंदकुमार जाधव. बा
भवानी.
मी पूजा नंदकुमार जाधव.
आवाज पाहिजे जरा थोडा.
मी पूजा नंदकुमार जाधव. बावीस एप्रिल रोजी जो पहलगामला जो हल्ला झाला त्या दिवशी आपल्या देशाचे देशातले सव्वीस नागरिक मारले गेले, शहीद झाले. तर त्यां त्यामध्ये एक मुस्लिम आणि एक ख्रिश्चन, बाकी सगळे हिंदू होते. त्यासाठी सरकारने पाकिस्तानवर ब्लेम करून नंतर त्याच्यावर सिंदूर नावाचं हे केलं, सिंदूर म्हणून त्याला एक हे केलं. पण आज ते पाकिस्तानशी आज त्यांचा जो सामना आहे तो सामना म्हणजे जे आपल्या आपल्या जे शहीद झालेली लोक आहेत त्यांना दिले त्यांच्यावर केलेली हा अन्याय आहे. आणि जे आपल्या सीमेवर जे अ, सै- सैनिक जे काम करतात त्यांच्यावर ते आपल्या जीवाचं रान करून आपलं संरक्षण करत असतात. तरीसुद्धा आजचा जो अ, सामना दुबईला जो खेळला जातोय तो खरोखर नं- निंदनीय आहे. आणि आज आपल्या अ, देशाचे जे सत्तेवर आहेत त्यांचाच मुलगा जर गृहमंत्री मंत्र्यांचा तो मुलगा असताना जर तो क्रिकेट मंडळावर जर आहे तर आज त्यांनी असं का केलं हे जनता नक्कीच तुम्हाला प्रश्न विचारू शकते. जय हिंद.
brand baaz YouTube चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. आपल्या हक्काचे यूट्यूब चॅनल brand baaz.